नमस्कार, मी योगीन गुर्जर. देहांगदान जीवनदान समाजसेवी संस्था आणि दधीची अवयवदान प्रचारक संघ सोलापूर या दोन्ही संस्थेचा मी कार्यकर्ता आहे. आमची संस्था गेले 12-13 वर्षापासून अवयवदान, देहदान आणि नेत्रदान या क्षेत्रात काम करते. सातत्याने समाजामध्ये प्रबोधन करत राहणे एवढंच आमचं काम आहे. आज सोलापुरातील एक MH13 हे एका गाजलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्वेसर्वा श्री महेशजी हणमे यांनी देहदानाचा फॉर्म भरलेला आहे. तर सर्वप्रथम मी माझ्या संस्थेतर्फे, माझ्या समस्त सहकाऱ्यांतर्फे मी त्यांचे अभिनंदन करतो, कारण या वयामध्ये स्वफूर्तीने, कुणी न सांगता स्वफूर्तीने त्यांनी देहदानाचा फॉर्म भरलेला आहे. तर त्यांना पाहून आणखीन काही लोक पुढे येतील, निश्चितपणे पुढे येतील, कारण आपण जर देहदान केलं तरच चांगले डॉक्टर निर्माण होऊ शकतात. मेडिकल कॉलेजमध्ये चांगले डॉक्टर निर्माण होण्यासाठी मानवी देहाची अत्यंत गरज असते आणि कोरोना काळानंतर हा देहदानाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. आपल्या सोलापूरमध्ये 5 मेडिकल कॉलेजेस आहेत. 2 MBBS, MD, MSचे आहेत, 2 होमिओपॅथिकचे आहेत आणि एक आयुर्वेदिकचं आहे.